नमस्कार, मी गुरु पाताडे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आपण कासार्डे गावात, माझ्याच गावात नागसावंतवाडीत. तर आज आहे बँक नॅशनलायझेशन डे आणि त्यानिमित्त S B H staff association welfare trust ही एक अशी संस्था आहे. ती संस्था गरजू शेतकऱ्यांना रेनकोट वाटप करणार आहे. म्हणजे सध्या लावणीचा सीझन चालू आहे, त्यामुळे लोकांना त्या रेनकोटची सध्या जास्त गरज आहे आणि त्याचा विचार करून ही संस्था गरजू शेतकऱ्यांना रेनकोट देणार आहे. तर आपण त्यांचा एक जाऊन व्हिडिओ बनवूया, चला.
प्रोत्साहनपर काहीतरी आज एक राष्ट्रीय बँक राष्ट्रीयकरण दिवस असल्यामुळे काहीतरी शेती उपयोगी सामान देण्यासाठी एक ट्रस्टच्या वतीनं आज हा कार्यक्रम छोटा कार्यक्रम आयोजित कर- करत आहोत. या कार्यक्रमाचे संजयजी देसाई हे भूषवित आहेत. ते या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द सांगतील व काही सामान
दिवस आज हे या दिवसाचं औचित्य साधून State Bank of Hyderabad Staff Association Welfare Trust यांनी आज अतिशय असा उत्कृष्ट असा म्हणजे चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाचे जे सर्व सेवा म्हणजे जे सर्व हा जो व्याप उचलणारे आहेत ते आमचे अजितदादा आणि इथे जमलेले आमचे जे सर्व ग्रामस्थ, सर्व महिला, आज खरोखरच एक चांगला दिवस आहे, जो राष्ट्रीयकरण दिवस आहे. त्या निमित्तानं हे जे आपले शेतकरी आहेत, जे भात शेती करतात, त्या शेतकऱ्यांना तुझंच काम करावं लागतं. पूर्वीच्या काळी घोंगड्या होत्या घोंगड्या होत्या इरली होती, ती आता सर्व बंद झाली, कारण आपला व्याप पण कमी झाला. पूर्वी आपण कायम जवळजवळ दोन महिने तरी भात शेती लावत होतो, परंतु आता एक दोन ते चार दिवसात आपण तेवढंच भात पिकवतो. मग त्या निमित्ताने त्यांना एक रेनकोट द्यावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी ती आज पुरी करतायत. प्रत्येक ग्रामस्थाला, जे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांना एक रेनकोट देणार आहेत. खरोखर एक चांगला कार्यक्रम. कुठे लॅपटॉप दिले आहेत, कुठे स्वच्छतागृह साफ साफ करण्यासाठी पैसे दिले आहेत, एक खूप सुंदर अशी स्वच्छतागृह केली आहे. कितीतरी आमचे इथे क्रिकेट
जरा बाजूक राहा, जरा बाजूक राहा, लाईनीत राहा, लाईनीत लाईन करा, लाईन.
दिव्या का दिव्या का तुम्ही आकडे राहा, बाकी नाही आकडे राहा.
हो एक फोटो काढू जावा. अरे रेनकोट हातात धर, ए रेनकोट हातात धर. मी थोडा उशिरा पोचल्यामुळे ह्या कार्यक्रमाचं मला प्रॉपर फुटेज कव्हर करता आलं नाही, पण ह्या ट्रस्टचा, ह्या संस्थेचा जो काही उद्देश आहे तो लोकांपर्यंत पोचावा ह्याच एका उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, चला.